लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.
हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केल्याच्या वक्तव्याच्या निषेधार्थ राहुरी शहरामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्यात. आज सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी शिवप्रेमींनी एकत्रित येत सपकाळ यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करून निषेध केला. युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी चौक ते शनी चौक दरम्यान निषेध मोर्चा काढला गेला. तर घोषणाबाजी करत संतप्त कार्यकर्त्यांनी शनी चौकामध्ये सपकाळ यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. त्यानंतर सर्व शिवप्रेमींनी राहुरी पोलीस ठाण्यात जाऊन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलं आणि सपकाळ यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध केला. महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अशा प्रकारचं वक्तव्य करणं अयोग्य आहे. महाराजांची तुलना कुणाशीच होऊ शकत नाही. त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी केलेलं कार्य हे अतुलनीय आहे, असं अक्षय कर्डिले यांनी म्हटलंय.
प्रथमतः आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. गेल्या काही दिवसापूर्वी एक महाराष्ट्रामध्ये कृत्य घडलंय की आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना ही टिपू सुलतानबरोबर केलेली आहे. काही जिहादी विचारांच्या लोकांनी, विशेषतः एक जिहादी माणूस म्हणजे हर्षवर्धन सपकाळ आणि त्याचा संपूर्ण काँग्रेस पक्ष, त्यांचं सर्वांचं मी जाहीर निषेध करतो की त्यांनी असल्या खालच्या स्तरावर जाऊन राजकारण चालू केलंय. ते राजकारणासाठी जिहादींचे पाय सगळं चाटायला तयार आहेत, ते पाय चाटू राहिलेत. आणि अतिशय निंदनीय गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्राचं खाऊन छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असं वाईट वक्तव्य तो बोलतोय, असा मनात देखील विचार आला नाही पाहिजे की शिवाजी महाराजांची तुलना ही जगात नाही, भूतो ना भविष्य कधीच कुणी करू शकत नाही की महाराजांनी जे कार्य आपल्या सर्वसामान्यांसाठी केलंय, महाराजांनी स्वराज्य निर्माण केला आणि ज्या टिपू सुलताननी आपल्या गोरगरीब लोकांवरती अत्याचार केला, हिंदूंना कितीतरी त्रास दिला, हिंदूंचे कितीतरी कत्तल केले, ह्या सगळ्या गोष्टी करून आज खरं म्हणजे त्याचं नाव हे महाराष्ट्रामध्ये घेतायत, फोटो लावतायत, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आणि निश्चितपणे त्यांनी असल्या गोष्टी हर्षवर्धन सपकाळ यांनी केल्या नाही पाहिजे. तर करायच्या असल्या तर त्याला इथून पाकिस्तानकडे पाठवून दिलं पाहिजे, कारण की असल्या नालायक बोलणं आणि असं वक्तव्य हे कदापि महाराष्ट्र सहन करू शकत नाही. तर संपूर्ण राहुरीकरांच्या वतीने मी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. आणि हर्षवर्धन सपकाळ माझं एकच वाक्य आहे की जर तुला एवढा तो टिपे आवडत असेल तर त्याला तू तुझ्या घरी घेऊन जा. जसं सूर्यापर्यंत आपण कितीही उडी मारली तर सूर्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तसंच शिवाजी महाराजांचं कार्य एवढं मोठं आहे की किती आपण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला तर ते होऊ शकत नाही. तर मी या संपूर्ण घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सगळ्यांना, सर्व हिंदू रक्षकांना, सर्व नाथ भक्तांना व सर्वच आपल्या हिंदू बांधवांना हीच विनंती करतो की हर्षवर्धन सपकाळ जिथं दिसन त्याला जागेवर चोप द्या, त्याचे कपडे काढा, त्याला चपलानी हाना आणि त्याला गाढवावर बसून त्याची मिरवणूक काढून त्याचं खरं म्हणजे जाहीर निषेध करा. आता तो जर राहुरीत आला तर आम्ही करू आमच्या पद्धतीने आम्हाला काय करायचंय, पण त्याला काय आम्ही सोडणार नाही, कारण की आम्ही कोणाचं पण खपून घेऊ शकतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जर कोणी बोललं किंवा वाईट वृत्ती मनात जरी आणली तरी पण आम्ही खपून घेऊ शकणार नाही. म्हणून मी या संपूर्ण घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सर्वांना हीच विनंती करतो की आपण एक संघटित राहून भविष्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्याच विचाराने पुढे चालायचंय, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि या संपूर्ण घटनेचा सपकाळचा, काँग्रेस पक्षाचा आणि या जिहादी लोकांचा हे वारंवार असल्या गोष्टी करू राहिलेत, म्हणजे इतिहास कुठेतरी नवीन लिहायला चाललेत, म्हणजे आपला जो इतिहास आहे तो बदलायला चालले. तर ह्या अशा जिहादी लोकांना खरं म्हणजे इथं मी आधीही म्हणलो, आताही म्हणलो, त्यांना इथं महाराष्ट्रात राहायची त्यांची लायकी नाही, भारत देशात राहण्याची त्यांची लायकी नाही. त्यांचे मुंडके चाटून त्यांना तिकडं पाठवून दिलं पाहिजे पाकिस्तानला, किंवा त्यांना इथं ठेवलं नाही पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपल्या सर्वांच्या वतीने आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करून जय श्रीराम.
या निवेदनावर राजेंद्र उंडे, नयन शिंगी, प्रकाश पारख, दादा पाटील सोनवणे, सुनील पवार, अरुण साळवे, सागर येवले, कांतीलाल जगधने, संतोष जगधने, सचिन मेहत्रे, उमेश शेळके, अक्षय तनपुरे, अजित डावखर, अजय येवले, तुषार ठोकळे, कुलदीप पवार, सौरभ फंड, प्रमोद सुराणा, राजेंद्र दरक, नारायण धोंगडे, गोपी दहिवाळकर, प्रसाद पवार, राम शिंदे, निलेश शिरसाट, विकास जगधने, अक्षय भुजाडी, मयूर गवळी आदींसह असंख्य शिवप्रेमींच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.